मला मनसेचे पदाधिकारी असतील किंवा नेते मंडळी हे आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
खरं तर देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या दोघांची कार्यपद्धती, महाराष्ट्राचा असणारा एकंदर देवेंद्रजींच्या स्वप्नामध्ये असणारा महाराष्ट्र घडवण्यासाठी त्यांचे असणारे प्रयत्न, या सर्व गोष्टी लक्षात घेता मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये पक्षप्रवेश होतो आहे. प्रकाश भोईरजी असतील, सरोजजी ताई असतील, या सर्वजण गेली वर्षानुवर्ष आम्ही सर्वजण या महानगरपालिका असेल किंवा डोंबिवलीमध्ये एकत्र काम करतो आणि आपल्याला माहीत आहे की पॅनल्सच्या आणि या परिस्थितीमुळे दोघंही नगरसेवक म्हणून काम करत असताना दोघंही वेगवेगळ्या पॅनल्समध्ये गेल्यामुळे थोडासा अडचणीचा भाग टेक्निकली ज्याला म्हणतात तो फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दिसून आला. त्यामुळे दोन वेगवेगळ्या पॅनलमध्ये थोडंसं पुन्हा निवडणुकीला सामोरं जाणं हे सर्व कार्यकर्त्यांचं असं त्यांच्या असं मत झालं की आपण काय करावं. आणि मग मी खरं तर त्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि प्रकाश भोईरजींचं मनपूर्वक धन्यवाद यासाठी देतो की त्यांनी अशा सगळ्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमधून लढण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला. आम्ही वर्षानुवर्षे एक परिवार म्हणून एक डोंबिवलीमध्ये काम करतोय, त्यामुळे त्यांनी आज जो प्रवेश केला आहे त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो.
3 माजी नगरसेवक आपल्या पक्षात आलेले आहेत आणि एकंदरीत पाहिलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा होती आणि आता प्रकाश भोईर पश्चिमेतील येणार आहेत असेही तुम्ही संकेत दिले आहेत.
आता भाजपा
प्रकाश भोईर आज आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याबरोबरचे असणारे सर्व सहकारी आलेले आहेत, त्यामुळे मला आनंद आहे. आज त्यांनी या ठिकाणी एक उद्यानाचं उद्घाटनही केलं, त्यामुळे एक चांगलं वातावरण हे कल्याण डोंबिवलीमध्ये आहे.
आता माननीय ठाकरे यांनी चिन्हामध्ये सांगितलं आहे की भाजपा हा बाटलेला पक्ष आहे. प्रचारामध्ये त्यांनी विचार केला.
धन्यवाद.